कुठलं पुस्तक संभाजी महाराज म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते, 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 दिल ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला जा, जा मानता तुम्ही दिला आये योड़ ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या म्हणजे मग ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये हो तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्र बंद अमात्य कोण होते बाजी प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं भाजीप्रभू नसते तुम्ही महाराज असा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला काय नवीनच भाजीप्रभूत होत तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडला असं मी नाही म्हणत तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स काय म्हटलं तर सांगा ना मग लोकांना कशाला घाणे सांगू काय का, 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 का? का? तुम्या ते सांगाल ते सांगाल सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीपी माझा कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाटेवाटी करू नका ब्राह्मणांच्या अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठी एकत्र करा तुम्ही घ्या या या दल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी बोलून काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स न बोललो कुठल्या पुस्तक तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या लक्षात घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं नक्षक घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदडे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही प्रशांत गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला कोलशील ना ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुनो वाचतात परशु बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही ब्राह्मणांना फक्त टार्गेट करता हर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची गुन्हे सांगितलं तू जे काय बोल काय करता अरे मूर्खा इतिहास काय कोणता इतिहास काय तू तुझ्या घरातून मारील जास्त करू नको

तुझ्या हत्तीच्या पायी देतो संभाजी महाराजा महाराजी मारल संभाजीराजा नामच्या तुझ्या तुझी लायकी कळते काय भेटूस तू सांगतो ओके सांगतो तू खोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना तुझ्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येत तुझ्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्या बाबा बाबासाहेब बद्दल तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडारका बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरनच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा हो केलं ते ना तेव्हा काय नाही केला तुम्ही तुम्ही कुठं गेलं ते त्याला तुझं तू करायचं तसिरके ब्राम्हण होता का संभाजी महाराजांना फिरके ब्राह्मण होता का बघ लय शान आहे तिथं नागपूर मध्ये काय बघ तुला तुझ्या शिव्या तिला की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्या वरती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता मित्रांनो सदरील क्लिप ही सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे आम्ही त्याची पुष्टी करत नाहीत त्याचबरोबर इंद्रजीत सावंत यांनी स्वतः ही क्लिप टाकलेली आहे